फक्त मराठी, फक्त मराठी.
घेऊन हर एक झोका.
तर हिरो आणि हिरवीन दोघं जातात जंगलामध्ये आणि जंगलामध्ये जातात, ये पळतात ये पळतात ये पळतात. तेवढ्यात त्यांना तिकडे एक डोंगर दिसतो. ताट ठेव खाली, ताट ठेव खाली, ताट ठेव खाली, बस खाली, खाली बस. त्या डोंगराच्या पायथ्याशी ते दोघं जातात. इतक्यात त्या डोंगराच्या डचक्यावरनं, म्हणजे डोंगराच्या वरनं विलन असा उडी मारतो ढबाक, आणि त्या हिरोचा हात हातात घेतो आणि म्हणतो, ये हात मुझे दे दे ठाकूर.
अगे बाय.
काहीतरी घोळ झाला.
मेल्या, तुझ्या आयुष्यातच घोळ आहे.
काय झालं?
ए भवानी, तुला काम नाही दुसरी? चलो तिकडे.
असं असं येतोय.
सज्जन, अरे नीट वागावं माणसाने.
काय?
वाड्याच्या कामकाजामध्ये लक्ष घाल, सतीशला व्यवहारात मदत कर, सरकारांची मर्जी संपादन कर.
काय गरज नाही. यहाँ पर मेरा क्या है माँ, मेरा कुछ नहीं है. आणि मी तुला पण सांगत असतो, हे असं आश्रितांसारखं जगणं छोड दो माँ, छोड दो.
उगा काहीतरी बोलू नको. कोण रे इथे तुला आश्रितासारखं वागवतं?
तेच मी तुला सांगतोय, इथे कोणीच आपल्याला आश्रित समजत नाही. तू स्वतःच स्वतःला आश्रित समजतेस. सारखं आपल्या सरकारांच्या पुढे मागे पुढे मागे पुढे मागे करत असतेस. तुला सतत भीती असते सरकार आपल्याला घरात हाकलून देते.
डोक्यावरचं छत्र हरवलं की काय होतं ते तुला नाही कळायचं बाबा.
माँ, इन आंसुओं को मत बहने दो माँ, ये आंसू बड़े कीमती है माँ.
मेल्या, जेव मुकाट्यानं.
तेच करत होतो, तू उगाचच सुरू केलंस. नको मला.
तुझी काळजी वाटते रे बाबा. ह्या वाड्याने तुला आपलं म्हणावं. मी गेल्यानंतर ह्या वाड्यातली तुझी जागा भक्कम व्हावी म्हणून हे सगळं करते रे.
मा, या वाड्यात राहणार कोण आहे? मी जाणार आहे मुंबईला फिल्म स्टार व्हायला. <laughs> या
तोंड बघा, मेल्याचा फिल्म स्टार होतोय.
बघून ठेव, बघून ठेव, नीट बघून ठेव, कारण उद्या का मी फिल्म स्टार झालो की या वाड्यातले सगळे लोक माझ्या मागे लाळ घोटत येतील. आणि आई तुला सांगून ठेवतो, या वाड्यातल्या भानगडीत मला नाक खुपसायला देऊ नकोस, कारण हा वाडा माझा नाही, मी या वाड्याचा नाही. I am Panse, these are Biwalkars. To be or not to be, that is the question. जगावं की मरावं
पांडुरंगा, काय होणार रे माझ्या लेकराचं?
किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला. वाड्याला लेले लागले रे ग्रहण, वाड्याला लागले.
अरे वा रे वा, फळले रंगलेला दिसतोय या. स्वारी लई खुशीत आहे आज.
अरे का नसणार खुशीत, सगळे फासे असे माझ्या बाजूला पडलेत ना.
असं
मग वाड्याला ग्रहण लागलंय, ग्रहण लागलं.
वाड्याला ग्रहण, वाड्याला ग्रहण तर कधीच लागलं. मला आणि तुम्हाला जेव्हा वाड्यानं बाहेर काढलं ना तेव्हाच वाड्याला ग्रहण लागला. फक्त ह्यो ग्रहण आता खगरास असावा.
खगरासच आहे ते ग्रहण. योग्य वेळेची वाट बघत होतो आणि ती आली आहे. त्या पौर्णिमेला पोर होणार नाही, वाड्याला वारस मिळणार नाही.
व्यंकटेशराव,
बोला.
अजिंक्यला इसरताय तुम्ही.
अजिंक्य हं? तो बच्चा
सरकारचा बच्चा हाय त्यो, हे इसरून नाही चालायचं.
मनुराणी, खोतकी म्हणजे काय देणगी म्हणून मिळालेली शाल नाहीये. अंगावर पांघरली झालं. हं? अगं ती पेलता आली पाहिजे, त्याच्यासाठी अशी ताकद.
ती फक्त तुमच्यात हाय. हे सरकार इसरले ती त्यांची चूक. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सरकार लय हट्टी आहेत, ते त्यांचा हट्ट सोडणार नाहीत.
बोल.
त्यांनी अजिंक्यला तुमच्या विरोधात उभं केलं तर?
अजिंक्यला माझ्या विरोधात उभं करणार, तो काय माझं वाकडं करणार आहे? अगं त्याचे ओठ पिळले ना तर ओठातनं फक्त असं दूध पडेल, दूध.
हवं तो नाही करू शकणार असं समजूया आपण, त्याच्यात तेवढी ताकदच नाही. पण त्याच्यानंतर त्याचा पोरगा.
अजिंक्यला पोरगा आहे आणि हे मला माहित नाही.
अव नाही, पर होईल की.
मग
आता मला सांगा, नाका तोंडात पाणी गेल्यावर साधा माणूस सुधीक हातपाय हलवतोच ना? हे तर सरकार आहेत. पौर्णिमेला मूल नाही झालं म्हणून काय झालं? अजिंक्यची बायको तर वाड्याला मूल देऊ शकते ना?
अजिंक्य हं? त्याचा मुलगा अरे या गावात राहिला तर ना.
राहिला तर, राहिला तर काय?
मी माणसं व्यवस्थित ओळखतो. हा मनोरमा, तुला लिहून देतो, अजिंक्य ह्या गावात राहणार नाही, राहू शकत नाही.
असं?
हा,
मग लिहून नको, करूनच दावा.
धावतोच, धावतोच तुला. अजिंक्यचा बच्चा काय, हा बच्चा काय माझ्या विरोधात.